माननीय श्री भाऊसाहेब संतुजी थोरात माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कनोली या विद्यालयात हिवाळी क्रीडा स्पर्धा पार पडल्या. या क्रीडा स्पर्धा डिसेंबर 18 ते डिसेंबर 20 या कालावधीत संपन्न झाल्या. या क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन स्थानिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष सीताराम वरपे यांच्या शुभ हस्ते झाले. विद्यालयाचे ध्वजारोहण प्रकाश भीमाशंकर वरपे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. खो खो मैदानाचे उद्घाटन ग्रामपंचायत सदस्य बंडू त्रिंबक वरपे यांच्या शुभ हस्ते झाले. कबड्डी मैदानाचे उद्घाटन कनोली गावचे सरपंच भाऊसाहेब पवार यांच्या शुभ हस्ते झाले. या प्रसंगी व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शिवाजी दगडू वरपे, संजय निराधार योजनेचे सदस्य गौतम जगताप, सीतामाई वाचनालयाचे अध्यक्ष ज्ञानदेव वरपे, सखाराम जगताप, राधाकिसन काकड, विद्यालयाचे प्राचार्य के. एम. वरपे, शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी उपस्थित होते. एस. एच. वरपे सर यांनी विद्यार्थ्यांना खेळाचे महत्त्व समजावून सांगितले. सूत्रसंचालन ज्येष्ठ शिक्षक थोरात सर यांनी केले.
सह्याद्री बहुजन विद्याप्रसारक समाजाचे माननीय श्री भाऊसाहेब संतोजी थोरात माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कनोली या विद्यालयामध्ये 18 डिसेंबर ते 20 डिसेंबर या कालावधीमध्ये आंतरशालेय हिवाळी क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या. त्याच क्रीडा स्पर्धेमध्ये कबड्डी, खो खो हे खेळ त्यामध्ये घेण्यात आले की विद्यार्थ्यांच्या गुणांना वाव मिळावा, विद्यार्थ्यामध्ये खेळाडू वृत्ती निर्माण व्हावी या उद्देशाने आमच्या विद्यालयामध्ये आम्ही हिवाळी क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या. त्याच क्रीडा स्पर्धेमध्ये मुले मुली यांनी हिरारीने भाग घेतला. त्यामध्ये खो खो, कबड्डी हे खेळ घेण्यात आले. तसेच काही वैयक्तिक खेळ घेण्यात आले. त्यामध्ये लांब उडी, उंच उडी, तसेच मुलींसाठी चमचा लिंबू शर्यत, संगीत खुर्ची, मुलांसाठी कुस्ती हे खेळ, हे वैयक्तिक खेळ या हिवाळी क्रीडा स्पर्धाच्या निमित्ताने घेण्यात आले. यासाठी विद्यार्थ्यांनी त्यामध्ये हिरारीने भाग घेतला. सर्व विद्यार्थ्यांनी अत्यंत खिलाडी वृत्तीनं त्या ठिकाणी आपला खेळ त्या ठिकाणी दाखवला. त्यासाठी आमच्या विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षिका यांचे या ठिकाणी मला मोलाचं सहकार्य लाभलं आणि आमच्या विद्यालयामध्ये दरवर्षी हा हिवाळी क्रीडा स्पर्धा, आंतरशालेय हिवाळी क्रीडा स्पर्धेचा आम्ही या ठिकाणी घेत असतो. त्यासाठी आम्हाला सर्वच ग्रामस्थांचं आम्हाला मोठं सहकार्य लाभतं आणि या आमच्या सगळ्या संस्थेचे पदाधिकारी यांचे आम्हाला मोठं सहकार्य लाभतं आणि यातूनच आमचं विद्यालय दिवसेंदिवस अत्यंत प्रगतीपथाकडे झेप घेत आहे आणि विद्यालय प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये खेळाडू वृत्ती कशी निर्माण होईल त्या दृष्टीनं आमचा प्रयत्न असतो आणि आमचा प्रत्येक विद्यार्थी कशा प्रकारचा चांगला खेळ खेळेल आणि तो कशा प्रकारे भविष्यामध्ये सुद्धा तो त्याला त्याचा फायदा होईल, तो पुढे कसा जाईल, हा हे उद्दिष्ट आमचं विद्यालय सतत ठेवत असतं आणि त्यासाठी मला आमच्या सर्व शिक्षकांचं मला सहकार्य लाभतं. त्याबद्दल पुन्हा एकदा मी माझ्या सर्व सहकारी शिक्षकांना धन्यवाद देतो.